या सगळेजण लाईव्हला. हॅलो, कसे आहात सगळे? बघा, मी आता हॉटेलमध्ये आली, हॉटेलमध्ये. हॅलो, हाय. मी आता हॉटेलमध्ये आले, तुला दाखवते, थांब, जस्ट वेट. हे वॉशरूम आहे, 2च मिनिट. हाय. सो मी आज हॉटेलमध्ये आली आहे. हे PYC Deccan Gymkhana आहे, डेक्कन जिमखाना PYC. तिथे आत्ता आलेली आहे. सायकलिंग करून आली आहे आणि स्विमिंग करायला चालले. तर म्हटलं तुम्हाला दाखवावं आमचं हॉटेल जिथे मी आत्ता आहे. एक मिनिट थांबा. हा आहे कॉन्फरन्स हॉल आहे. हा दिसतोय का विशाल? मला कमेंट करून सांग, मी दिसतीये का तुला? मी दिसतीये का तुला? सो हा कॉन्फरन्स हॉल आहे, PYC Deccan जिमखानाचा कॉन्फरन्स हॉल आहे हा. इथे आली आहे मी आत्ता, एका कामासाठी आली आहे. सो हे बघा, माझं मेंबरशिप आहे इथे, तर त्याचं बायोमेट्रिक्स करून घ्यायचं आहे मला. बायोमेट्रिक्स म्हणजे रिन्यू करून घ्यायची मेंबरशिप म्हणून आलेली आहे, त्या कामासाठी आलेली आहे. सो हे बघा, पूर्ण चिंब ओली झाली आहे, कारण आत्ता पुण्यात धुवाधार पाऊस पडतोय, धुवाधार पाऊस पडतोय. हे बघा, वातावरण बघा इथलं. हा पुण्याचा भांडारकर रोड आहे, जो खालती दिसतोय ना तुम्हाला, हा समोर सगळा भांडारकर रोड आहे. हा It is called as one of top most. सगळे रिच रिच लोक इथे राहतात, रिच पीपल. लाईक मुंबईमध्ये कसे लोखंडवाला एरिया आहे, तसा पुण्यातला हा भांडारकर रोड एरिया आहे. इथे पूर्वीपासनं जे श्रीमंत लोक राहायचे ना, ते इथे राहतात. सो हा भांडारकर रोड एरिया आहे. पंजाबी मुंडा, hello, hello, hello. So I am at PYC Deccan Hindu Gymkhana right now, come for some work. So हे बघा, हे असं आहे. माझा अवतार मी पावसात भिजून आल्यामुळे काही चांगला नाही आहे, पण स्टील मी तुम्हाला दाखवते. ओके, सो हा कॉन्फरन्स हॉल आहे इथला. बघा, केवढा मोठा कॉन्फरन्स हॉल आहे. इथे तुम्हाला काही मीटिंग्ज वगैरे असतील तर इथे करता येतात. ओके, सी, केवढा मोठा हॉल आहे. इकडे चेंजिंग रूम्स वगैरे पण आहेत, लिफ्ट्स आहेत. हा सिक्स फ्लोअर आहे. This is six floor of PYC Deccan Hindu Gymkhana. तुम्हाला एंट्रन्सपासून दाखवते. Hi, I am from Gujarat. Okay, so हे बघा, मी एंट्रन्सपासून दाखवते तुम्हाला. हा एंट्रन्स आहे, PYC Deccan जिमखान्याचा एंट्रन्स आहे. So it is at Bhandarkar Road, Pune. Okay, I am at Bhandarkar Road right now. Bhandarkar Road is one of the richest people असं समजलं जातं. सगळे श्रीमंत लोक इथे राहतात पुण्यातले. पूर्वी, पूर्वापार, आता नवीन झालेले श्रीमंत नाही हा, पूर्वीचे श्रीमंत लोक भांडारकर रोडला राहतात. सो हे बघा, हे आहे क्रिकेटचं ground. I will show you. इथे हा आता नवीन झालेलं आहे क्रिकेटचं ग्राउंड. हे बघा, तिकडे तिकडे डान्स क्लासेस होतात. इकडे आता क्रिकेटचं लोकांसाठी एक बिल्डिंग झालेली आहे आणि इकडे लहान मुलं क्रिकेट खेळतात. दिसतात का तुम्हाला? हे बघा, खालती क्रिकेटचं ग्राउंड आहे, मोठं क्रिकेटचं ग्राउंड आहे. इथनं पण बघता येते क्रिकेट. लहान मुलांना क्रिकेटचं ट्रेनिंग इथनं दिलं जातं, क्रिकेटचं ट्रेनिंग. ओके, खूप मोठी बिल्डिंग आहे. हा सगळा स्पोर्ट्स क्लबच आहे.
आत्ता मी 6 फ्लोअरवर आहे. प्रत्येक फ्लोअरवरती काही ना काहीतरी आहे. लाईक आता या 6 फ्लोअरवरती स्विमिंग पूल आहे. त्याच्याचबरोबर खालच्या फ्लोअर्सवरती रेस्टॉरंट्स आहेत, नंतर हॉटेल्स आहेत, जेवणाची सोय आहे. खालती हॉटेल्स पण आहेत, 2 रेस्टॉरंट्स आहेत. नंतर बॅडमिंटन हॉल आहे, जिम आहे. It's totally sports club. If you are interested in any sports activity, you can join this club. पण ह्याची मेंबरशिप खूप कॉस्टली आहे. तर असा हा क्लब आहे. परत एकदा दाखवते तुम्हाला. वर्कआउट अगं नाही कर रहा, क्या वर्क नहीं कर रहा, क्या वर्क कर नहीं रहा. So beautiful. Yes, it's very beautiful. आणि खूप छानच आहे सगळं इथलं. क्लीनलीनेस बघा. You feel like you are in just US. Okay, किती क्लीन आहे सगळं, क्लीन आहे इथलं टोटल हॉल बघा. एक तुम्हाला इथे घाण दिसणार नाही अजिबात. दिसतंय का? हो. पाण्यासाठी बिसलरी वगैरे ठेवलेलं आहे. पाणी पिऊ शकता तुम्ही. पाणी प्यायचं असेल तर पिऊ शकता. पाणी पिऊ शकता ना? Thank you. So हे बघा, बिसलरी आहे, बिसलरी. साधं सुधं पाणी नाही. तर इथे डोळ्यातनं अश्रू आले तर ते सुद्धा बिसलरीचे अश्रू असतात. <laughs> इतकं कॉस्टली आहे. I mean to से की एखादं माणूस रडलं तर त्यात म्हणजे थोडक्यात बिसलरीचे अश्रू गाळले त्यांनी. It's like that. मला म्हणायचं आहे काय, you get to know. ठिकठिकाणी बिसलरीचं पाणी ठेवलेलं आहे, तुम्ही पिऊ शकता. System is just like US. मोठे मोठे लोक इथे कॉन्फरन्ससाठी येतात. ओके, माझ्यासारखे मोठे लोक, माझ्यासारखे मोठे लोक इथे कॉन्फरन्ससाठी येतात, मीटिंग्ससाठी येतात. It just feel like you are in US. आणि पाणी पण बिसलरीचं पितात, पाणी पण बिसलरीचं पितात.
फुकट मिळतंय म्हणून जास्त पण <laughs> जास्त प्यायचं नाही. तर हा असा आहे क्लब. इथनं मी वरती चढून तुम्हाला ॲक्च्युली दाखवू शकले असते. इथनं खालती बघू. हा पूर्ण भांडारकर रोड एरिया आहे. हा बघा. सगळ्या बिल्डिंग्स आहेत ना या भांडारकर रोडच्या आहेत. ओके. इथे लेडीज वॉशरूम आहे, जे मी तुम्हाला आता दाखवलं तेही किती क्लीन आहे. सो चला आतमध्ये जाऊन दाखवते. हो, दारू पण मिळते ना, बार आहे. This is washroom. These washrooms are also very clean and neat and tidy. Okay. So इथे लोक राहायला पण येतात, बरेच लोक राहायला वगैरे पण येतात. एक दिवसासाठी स्टे करायचा असेल तर इथे राहायला पण येतात. इथे असं हे असतं कायम, काय टिश्यू पेपर वगैरे सगळे ठेवलेले असतात कायम. सो हे वॉशरूम आहे. हे इथे असे हे प्रत्येक ठिकाणी असे लिक्विड सोप वगैरे ठेवलेले आहेत. This hotel is very very rich hotel and center of the city. Okay, center of the city आहे हे. So very beautiful also and center of the city. मी तुम्हाला इथनं पर्वतीसुद्धा दाखवू शकते. तुम्हाला पर्वती बघायची आहे का? पर्वती, इथनं पर्वती पण दिसते. सो टू साइडेड आहेत, दोन्ही साईड दाखवते मी तुम्हाला क्लबच्या. ओके. हे हा आहे क्रिकेटचं ग्राउंड आहे हे. खूप लहान मुलं खेळायला येतात इथे. मी पण आता खूप वर्ष झाले इथे खेळायला येते. जिम पण माझं हेच आहे खूप वर्षांपासनं. हेच जिम आहे माझं कंटिन्यू. सो मी या जिममध्ये येते. चला बाय, जाऊ का मी? हो, मला स्विमिंग करायचं आहे. हे बघा, माझ्याकडे बॅग पण आहे. मला जायचं आहे स्विमिंगला.
तर चला घेऊन जाते. जर तिथे ना, तिथे हे नाही आहे, अलाउड नाही आहे, शूटिंग अलाउड नाही आहे. That's why मी इथे तुमच्याशी लाईव्हला आले, गप्पा मारायला इथे आले. पण कुठे स्विमिंग जिथे मी करते ना तिथे अलाउड नाही आहे कॅमेरा न्यायला. शादी कब करोगी? जरा बारीक होते ना तर तुम्ही मोठी म्हणता, मग आधी पहिले होते मग शादी करते. सो मी झलक दाखवू शकते तुम्हाला, नाही असं नाही. So this is swimming pool. Me just बाहेरून झलक दाखवेन, आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. दिसतोय का? दिसतोय? हा स्विमिंग पूल आहे. सो इथे मला आता एंट्री करायची आहे. सो मी एंट्री करते.
पाकिस्तानी PIC मध्ये खिलाडी आहे.
बाय.
ते आम्ही ऑपरेट करतो तर त्यांनी.